प्रसादजी, विरारमध्ये विनोद तावडेंनी पैसे वाटल्याचा आरोप बवियाकडून केला जातोय.
नाही, निश्चितपणे मला वाटतं की हा फेक नेरेटिव्ह सेट करता आहेत. हे ज्या प्रकारे डायरी दाखवतायत किंवा काय करतायत याच्यामध्ये मला काही ते अयोग्य वाटतंय. Vinod Tawde हे राज्याचे नव्हे तर देशाचे सरचिटणीस आहेत, देशाचं नेतृत्व करतात. अशा प्रकारे एका ज्येष्ठ नेत्यावर अशा प्रकारचे आरोप करणे अयोग्य आहे. उद्या समजा नाना पटोले कुठेतरी कार्यकर्त्याला भेटायला गेले, कोणी दहा लोकांनी जाऊन आतमध्ये जाऊन सांगितलं की पैसे वाटतोय पैसे वाटतोय आणि अशा प्रकारचा खोटा नेरेटिव्ह सेट करायचा प्रयत्न केला आणि मग त्या माध्यमातून जर तुम्ही प्रश्न उत्तर करायला लागले तर मला वाटतं हे अयोग्य आहे. ते स्वतः तिकडे बसलेले आहेत. मला वाटतं पोलिसांना सांगावं, पोलिसांनी त्याच्यामध्ये चौकशी करावी, चौकशी करून जे सत्य आहे, दूध का दूध पाणी का पाणी बाहेर येईल. त्यामुळे ज्या पद्धतीमध्ये आमचे ज्येष्ठ नेते राष्ट्रीय महामंत्री विनोद तावडेंवरती जे वसई विरारमध्ये आरोप होत आहेत त्यामधून स्पष्ट दिसतंय की बविया असेल किंवा मविया असेल हे सर्व आता हरणार आहेत. निवडणूक हरताना त्यांना दिसते आणि निवडणुकीच्या हरण्याच्या परिणामामुळे अशा प्रकारचे आरोप करतात.
प्रसादजी, अगदी थोड्या वेळापूर्वीच हितेंद्र ठाकूर यांनी एक मोठा खुलासा केला की विनोद तावडेंनी स्वतः मला फोन केला, मला इथून सोडवा अशी त्यांनी कबुली दिली आहे, माझी चूक झाली असं देखील तावडेंनी सांगितल्याचं हितेंद्र ठाकूर म्हणतायत.
नाही, मला वाटतं की हितेंद्र ठाकूर साहेब आणि म्हणजे आप्पांची आणि विनोदजींची पण फार जुनी मैत्री आहे, त्यामुळे त्या दोघांमध्ये काही चर्चा झाली असेल तर मला कल्पना नाही, कारण मी त्या चर्चा काय ऐकल्या नाहीत किंवा मी पाहिलं नाही. त्यामुळे त्या बाबतीतला खुलासा हे विनोदजी स्वतःच करू शकतात, याबद्दल मी काही बोलणं अयोग्य नाही.
निश्चितच विरोधकांकडून देखील प्रसादजी सारखा सातत्यानं आरोप केला जातोय, भाजपकडून पैसे वाटप केले जात आहेत असं सांगितलं जात आहे. पृथ्वीराज चव्हाण यांनी देखील अगदी काही वेळापूर्वीच आमच्यासोबत संवाद साधलाय, त्यांनी देखील म्हटलंय भाजपकडून पैसे वाटप केले जात आहेत, मात्र निवडणूक आयोग झोपा काढतंय.
आणि काय आहे की आता पृथ्वीराज चव्हाणांच्या बाबतीत बोलायचं झालं तर त्यांचा पराभव हा त्यांना दिसू लागलाय.
हम्म
आता काल मी स्वतः त्यांचे जे सांगलीचे जे उमेदवार आहेत पृथ्वीराज पाटील, ते एका आयकॉन हॉटेलमध्ये पैसे वाटत होते, यासाठी मी स्वतः तक्रार केली, पण तिकडे कोणी कारवाई केली नाही, त्यामुळे मी काय मीडिया समोर आलो का?
हम्म
त्यामुळे हे अशा प्रकारच्या निवडणुकीमध्ये आरोप प्रत्यारोप होत राहतात, पण त्याला वैयक्तिक पातळीवरती घेऊन जाण्याचं काम महाविकास आघाडीने केलं. लोकशाही लोकसभेच्या निवडणुकीत देखील आपण पाहिलं असेल, एक खोटा नेरेटिव्ह सेट करायचा, लोकांच्या लोकांना भूलतापा करायचा, लोकांना मिसगाईड करायचं कामच मुळी महाविकास आघाडीच्या माध्यमातून आणि त्यांच्या घटक पक्षाच्या माध्यमातून होत आहे. मला वाटतं की विनोदजींच्या बाबतीतला हा जो जो काय प्रकार आहे हा निंदनीय प्रकार आहे. विनोदजींसारख्या एवढ्या ज्येष्ठ नेत्यावर असे आरोप करणे अतिशय अयोग्य आहेत आणि या बाबतीतलं सत्य पोलिसांच्या हातात द्यावं. जे कोण तिथे लोक आहेत ज्यांच्या हातात पैसे आहेत त्यांना पोलिसांनी पकडावं आणि ते खरं खोटं काय ते पाहून घ्यावं.
हम्म निश्चितच पोलीस कशा पद्धतीनं कारवाई करतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. प्रसादजी, तुमचा मुद्दा आमच्यापर्यंत पोहोचला आहे, खूप खूप धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी.